छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गडदुर्ग अतिक्रमण मुक्त करण्याचा निर्धार करा. नितीन शिंदे, हिंदू एकता आंदोलन. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखानाच्या थडग्याभोवती अवैध दर्ग्याचे बांधकाम करण्यात आले होते. त्याखेरीज 19 खोल्याही दर्गा परिसरात बांधण्यात आल्या होत्या. या दर्ग्यामध्ये महागड्या काचेच्या हंड्या लावण्यात आल्या होत्या. तसेच मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण करण्यात आले होते. आतंकवाद कशाप्रकारे संपवावा लागतो हे छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या गडावर अफजलखानाचा वध करून दाखवून दिले, त्याच गडावर असे अतिक्रमण होणे हे संतापजनक होते. या विरोधात सांगलीचे माजी आमदार नितीन शिंदे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, हिंदू एकता आंदोलन यांनी महाराष्ट्र विधान परिषदेत आवाज उठवला. तसेच श्री शिवप्रतापभूमी मुक्ती आंदोलन चालू केले. यात हिंदू जनजागृती समितीसह विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचा समावेश होता. आंदोलन चालू झाल्यावर 3 वेळा उच्च न्यायालयाने आदेश देऊनही काँग्रेसच्या कार्यकाळात हे अवैध बांधकाम पाडण्यात आले नाही. राज्यात भाजप शिवसेनेचे हिंदुत्वनिष्ठ शासन आल्यावर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे नितीन शिंदे यांनी सातत्याने पाठपुरावा केला. शेवटी 10 डिसेंबर 2023 या दिनांकानुसार असलेल्या शिवप्रताप दिनाच्या दिवशी हे सर्व अतिक्रमण तोडण्यात आले. याच प्रकारे यापुढील काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गडदुर्ग अतिक्रमण मुक्त करण्याचा निर्धार करूया, असे आवाहन हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी व्यक्त केले. ते महाराष्ट्रातील प्रतापगड आणि विशाळगड येथील अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भात केलेले प्रयत्न यावर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र राज्य संघटक सुनील घनवट, मध्य प्रदेश राज्यातील हिंद रक्षक संघटनेचे इंदोर येथील अध्यक्ष एकलव्य गौडा, सर्व ब्राह्मण महासभेचे संस्थापक पंडित सुरेश मिश्रा आणि राजस्थान येथील संयुक्त भारतीय धर्म संसदेचे अध्यक्ष आचार्य राजेश्वर उपस्थित होते. विशाळगडावरील अनेक अवैध बांधकामे झाली आहेत. गडावर कोंबड्यांचा बळी देण्यात येतो. यामुळे गडाचे पावित्र्य नष्ट होते. या संदर्भातही विशाळगड मुक्ती आंदोलन उभे केले होते. या आंदोलनाच्या माध्यमातून विशाळगडावर जी 164 अनधिकृत बांधकामे झाली आहेत ती तात्काळ पाडावीत, विशाळगडावरील स्मारके, मंदिरे यांची जीर्णोद्धार करावा, पशुबळी देणे तात्काळ बंद व्हावे या मागण्या सरकारकडे केल्या आहेत. सध्या तेथील पशुबळी बंद असून तेथील अतिक्रमण हटवेपर्यंत आमचे आंदोलन चालूच राहील, असे हिंदू जनजागृती यांच्या वतीने सांगण्यात आले.
या प्रसंगी उपस्थितांनी दिलेल्या जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, आई भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे अशा घोषणांनी सभागृह दणाणून गेले.